जे अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे या अधिवेशनाच्या पूर्ण कामकाजाच्या दृष्टीनं महाविकास आघाडीची बैठक नुकती झालेली आहे आम्ही सगळे या बैठकीला हजर होतो उद्यापासून अधिवेशन होणारे त्याच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने संध्याकाळी चहापानाचं निमंत्रण आम्हाला दिलेलं आहे पण ते चहापानाचं निमंत्रण दिलेलं असताना राज्यातली सगळी स्थिती बघितली आत्ताच्या घडीला मग कायदा सुव्यवस्थेची असेल राज्यात, राज्यात बोकाळलेला भ्रष्टाचार असेल शेतकऱ्यांची स्थिती वेगळ्या पद्धतीने बी बियाणे खत लिंकिंग विमा या सगळ्या उद्देशाने असेल आणि हा सगळा विचार केल्यानंतर या सरकारने भले निमंत्रण दिलं असेल त्याचप्रमाणे या सरकारमध्ये ज्या पद्धतीनं तीन पक्षामध्ये तीन तोंड झालेले आहेत एक मंत्री नारायण राणे विषय म्हणतात की यांनी अनेक खुनं केले यांनी अनेक केसेस घेतल्या मर्डरी केल्या कित्येक मंत्री भ्रष्टाचारात गुंतलेले आहे बाकी डिटेल्स नक्की पुढे आता या पत्रकार परिषदेत आम्ही मांडू बाकी तीन हजार कोटीचा जा भ्रष्टाचार कशा पद्धतीनं झाला आणि या सगळ्या स्थितीमध्ये या सरकारने ठेवलेल्या मुख्यमंत्र्यांनी ठेवलेल्या ठेव चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे कारण ज्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षांची मस्ती वाढलेली आहे एक बबनराव लोणीकर सारखे आमदार जन जे मंत्री राहिलेले कॅबिनेट मंत्री हे सांगतात तुमच्या पायातले बुट तुमच्या पायातले चप्पल कपडे सुद्धा सरकारने दिलेले अशा प्रकारचे मस्तीची भाषा म्हणजे ब्रिटिशाची ही सुधारित अवलाद आहे आणि अशा पद्धतीनं वक्तव्य करणारे लोक तर मग भ्रष्टाचारात अनेक पद्धतीनं गुंतलेले लोक मग संजय शिरसाट असतील आता बुमरेंचं प्रकरण नव्याने समोर आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मराठी या भाषेवर या महाराष्ट्रात होत असलेला अन्याय हिंदीचं सक्तीकरण करण्याचा प्रयत्न नवे सक्तीकरण करणार या सगळ्या विषयाला धरून या सरकारच्या चहापानाला जाणं आम्हाला संयुक्तिक वाटलेलं नाही मग मुंबई आदानीच्या हवाली करण्याचा प्रकार असेल देशाच्या सरन्यायाधीशाचा या, या महाराष्ट्रात केलेला अवमान असेल ड्रगला सरकारचं प्रोत्साहन असेल शक्तीपीठ मार्ग जो आवश्यक नाही तो करण्याचा अट्टा आहे आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये निश्चित अधिवेशनात तर आम्ही आवाज उठवू परंतु सरकार या सगळ्या विषयात पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे सरकार कायदा सुव्यवस्था पाहू शकलेलं नाही सत्ताधारी पक्षाचे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यात सहभागी आहेत पुण्याचं हगवणे प्रकरण आपण बघितलं आत्ताच एक प्रकरण आलेलं आहे एक मुंब्राचे ठाण्याचे जे राष्ट्रवादीचे नेते खुनाच्या प्रकरणात सहभागी आलेला ज्या व्यक्तीचा खून झाला त्याची पत्नी इथं आलेली आहे आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सहभागी आहे पोलिसांचं पूर्णपणे त्याला संरक्षण आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एक प्रकारे या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन देतात एकीकडे मुख्यमंत्री भ्रष्टाचार मुक्तीच्या गोष्टी करतात आणि एकीकडे तीन तीन हजार चार चार हजार कोटीचा भ्रष्टाचार होतो या राज्यात ब्याण्णव हजार कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरांचं देणं आहे जलसंधारणाचे नऊशे तीन कामं या सरकारने रद्द केलेले आहेत एसटीच्या बसेस अजून आलेल्या नाही रोज बघा एसटी वारीसाठी एसटी जातात काल एक एसटी दाखवली की तीन नट वर चाललेली एसटी चा आहे आता सकाळी एक एसटी दाखवली की तिचं शॉकअपच नसलेली एसटी आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं हे राज्य कुठे घेऊन चाललेलं आहे भारतीय जनता पार्टीनं कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र म्हटलं होतं तसं आता भारतीय जनता पार्टीनं आणि या त्यांच्याबरोबरच्या जे आमच्यातून गेलेले गद्दार लोक आहे यांनी कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून या सगळ्या विषयाला जनतेच्या न्यायालयात आम्ही जात आहोत परंतु विधिमंडळात निश्चित याच्यावर आवाज उठू परंतु या सरकारच्या कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहे हे सरकार बेमान है, सरकार है, सरकार चा आहे हे सरकार शेतकरी विरोधी आहे आणि म्हणून या सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे